खट्याळ सासू. मेघना आणि मिलिंदचे लव्ह मॅरेज होते. त्यांचे इंटरकास्ट लग्न असल्यामुळे मेघनाच्या घरच्यांना मान्य नसते, त्यामुळे ते कोर्ट मॅरेज करतात. ती खूप खुश असते, कारण तिचे स्वप्न पूर्ण झाले होते. ते एकाच ऑफिसमध्ये कामाला असतात, तिथेच त्यांचे प्रेम होते आणि ते लग्न करतात. मिलिंद आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता, त्यामुळे ते सर्व एकत्र राहत. मेघना खूप श्रीमंत घरातील होती, त्यामुळे घरी कामाला माणसे असल्याने तिला कामाची सवय नव्हती. मिलिंद सर्वसामान्य कुटुंबातील, त्यामुळे आई वडील दोघेही नोकरी करत असले तरी आई घरची सर्व कामे करून नोकरी करत. आता त्यांचे आई आणि वडील रिटायर झाले होते, त्यामुळे मेघनाने पण घरचे सर्व करून कामाला जावे असे त्याच्या आईला वाटत, पण तिला काहीच येत नव्हते. त्यामुळे सर्व कामे त्याच्या आईवरच पडत. त्यामुळे त्याची आई तिला त्रास देत. तिच्याकडून भांडी घासणे, लादी पुसणे ही कामे करून घेत. तिला नोकरी चांगली होती, त्यामुळे ती घरी कामाला माणसे ठेवणार होती. ते पण त्याच्या आईला मान्य नव्हते. तिला घरचेच जेवण आवडत, ती बाहेरचे काही खात नसे. त्यामुळे मेघनाला ती जेवण शिकवते. ते शिकवताना पण ती तिला वाईट साईट बोलत, त्यामुळे ती खूप दुखावली जात. मिलिंदचे त्याच्या आईपुढे काहीच चालत नव्हते, कारण ती पण त्याला घालून पाडून बोलत असे. दोघांचा ती सतत अपमान करत, त्यामुळे मेघना सतत रडत असे. तिचे लग्न झाल्यापासून तिला खूप त्रास झाला होता, कारण तिच्या घरी तिला ऐकायची सवय नव्हती. त्यामुळे मिलिंदकडे राहणेच तिला कठीण झाले होते. तिला घर सोडून निघून आपल्या घरी जावे असे वाटत होते, पण मिलिंदकडे बघून ती आपले दुःख लपवत होती. मिलिंदचा याची जाणीव होती, पण त्याच्याकडे काही ऑप्शन नव्हता. काही दिवसांनी मिलिंदला आणि मेघनाला घरात राहणेच कठीण जाते, कारण सततची कटकट आणि ओरडाओरड यामुळे ते घर सोडायचा विचार करतात. त्याची आई यासाठी मेघनाला दोष देत, पण मिलिंद तिला ठामपणे सांगतो, यासाठी तू जबाबदार आहेस. त्याची आई त्याला इमोशनल ब्लॅकमेल करू लागते, पण आता वेळ निघून गेली असते. तो कोणाचीच ऐकायला तयार नसतो. नंतर त्याची आई त्याला वचन देते, मी तुला आणि मेघनाला काहीच बोलणार नाही. तेव्हा त्याचे बाबा मध्यस्थी करतात, तेव्हा कुठे मिलिंद त्यांचे ऐकतो. आता खऱ्या अर्थाने त्यांचा संसार सुरू होतो. घरी कामाला माणसे ठेवली जातात. मेघना हळूहळू जेवण शिकते आणि उत्तम सर्व बनवू लागते. तात्पर्य, कधी कधी कठोर झाल्याशिवाय काही कामे होत नाही. Thank you.